नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलोय वावडी वाढायला, पेरा वाढायला. तर अगोदर पण आलेलो तेव्हा मस्त आपल्याला बोईट मच्छी भेटलेली. तर आज पुन्हा आलोय आणि आज आपल्यासोबत बघा मनोज नाईक फेमस युट्यूबर आलेला आहे.
आम्ही फेमस नाही, यो फेमस आहे, यांनीच बोलवलंय मला इथं.
<laughs> तर बघूया, आपल्या इथं तयारी पण चालू आहे बघा वावडी बांधायची पेरा. तर बघूया आपल्याला आज किती बोईट मच्छी भेटते ती. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतोच. बघा आपली आता सुरुवात करणार आहोत सोडायला. बाबा आणि दादा गेले आतमध्ये समुद्रामध्ये. तिकडे पेरा सोडायला सुरुवात केलेली आहे, बाबा गेलेत खालून आणि इकडे सर्व बोईट मच्छी असेल. तर आता बाबा तिकडनं पूर्ण गोल फिरवतील. बघा आपला संपूर्ण जाल सोडून झालेला आहे वावडी आणि आता सुरुवात केलेली आहे पेरा ओढायला. ते बघा बाबा तिकडे पूर्ण आतमध्ये आहेत. आता बघूया आपल्याला या पेऱ्याला किती बोईट भेटतात. आपली वावडी बघा वरती खेचायला सुरुवात केलेली आहे आपण आणि इकडे मध्ये ना मध्ये खूप मच्छी आहे. तर आता वरती ओढल्यानंतर दाखवतो तुम्हाला. आता खेचतात बाबा आणि बोईट मच्छी लागलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त साईजचे आहेत बोईट. हे बघा इकडे बघा कसले मोठ्या मोठ्या साईजचे बोईट लागलेले आहेत. हे बघा बोईट मच्छी मस्त भेटलेली आहे आपल्याला आणि कचरा तर खूपच आहे. हे बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजचे बोईट लागलेले आहेत.
जावं लागेल आहे. आणि बोईट बघा, मस्त की बोईट पण भेटतात आपल्याला.
हे बघा मस्त बोईट लागलेले आहेत. साईज बघा एक नंबर साईज आहे बोईटांचे. इकडे बघा,
दादा चाललाय बघा वरती घेऊन.
बघा कसला मस्त साईजचा बोईट आहे.
इकडे बोईट बघा कसले मस्त लागलेले आहेत आपल्या वावडीला, एक नंबर साईजचे आहे इथे बघा. आणि इकडे पण काढलेले आहेत, हे बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजचे आहेत बोईट. बरीच मच्छी लागलेली आहे आपल्या वावडीला. तर अजून आपण बघू, ट्राय करू अजून भेटतात काय. आपले पहिले झोल्याची मासली बघा, बोईट मच्छी एक नंबर, जवळजवळ आपली अर्धी आखी झालेली आहे. तर बघा मस्त साईजचे आहे आणि अजून बघू आपण ट्राय करू अजून भेटतात काय. आणि समोर बघा दुसऱ्या झोल्याला आपण सुरुवात केलेली आहे सोडायला. तर आता या झोल्यामध्ये आपल्याला किती बोईट भेटतात बघूया. अगोदरच्या झोल्यामध्ये मस्त आपल्याला काम झाला, जवळजवळ अर्धी आखी आपल्याला भेटलेली आहे. तर बघूया आता या झोल्यामध्ये किती भेटते. बघा बोईट मच्छी लागायची सुरुवात झालेली आहे, पहिला तिथे लागलेला आहे आणि अजून आपला हे पेरा बाकी आहे. हा बघा तिथे एक अजून एक लागला समोरच बघा, मस्त आताच लागलाय आणि बोईट आहेत बरीच आतमध्ये. बघा हळूहळू आपण आता वरती खेचायला सुरुवात केलेली आहे आणि आतमध्ये भरपूर उमलतात. हे बघा समोर बघा पूर्ण वरती खेचलेले आहे बाबांनी. आणि आता आपण बघूया बोईटा किती लागलीत ती. बघा लागलेले आहेत, वरूनच सुरुवात झालेली आहे, बघू शकता. हे बघा मस्त साईजचे बोईट आहेत. हे बघा कसला साईज आहे बघा, एकदम भारी जबरदस्त. आणि आतमध्ये पण आहेत.
चालला
या झोल्याला जरा आपल्याला कमी आलेले मच्छी, जास्त नाही पण बऱ्यापैकी आहे.
चालत बघा, बोईट चालू टाकतो
बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजचे बोईट आहेत, एकदम भारी.
बोईट वगैरे मस्त लागलेले आहेत.
आणि इकडे साईज बघा कसली आहे, एकदम भारी मोठ्या साईजचा बोईट आहे.
पडला होता मोठा सायकल होईल.
हे बघा मस्त आपले आलेले आहेत, बऱ्यापैकी आले या झोल्यात, कारण पाणी जास्त भरल्यामुळं मासली कमी लागली, पण बऱ्यापैकी आलेले आहे या झोल्याला. हे बघा मस्त साईजचे बोईट आहेत. साईज बघा कसली आहे बोईटाची, एक नंबर जबरदस्त साईज आहे बघा.
बोईट दाखवतो.
आज आपण दोन झोल्या मारले, तर दोन झोल्यांची आपल्याला मासली बघा, बोईट मासली बघा दोन झोल्यांची एक नंबर, दोन झोल्यांचं आपलं काम झालेलं आहे. हे बघा व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आजची आपली पेरा मासेमारी झालेली आहे. दोन आपण पेरे मारले आज आणि दोन पेऱ्याची मच्छी बघा आपल्याला एकदम भारी जबरदस्त, जवळजवळ अर्धी आखी आपली झालेली आहे आणि खूप मजा आली. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.